ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477. मी हिंदूंच्या मतांवर निवडून आलेला आमदार. हिंदूंचं हित माझ्यासाठी महत्त्वाचं. मोहल्ल्यात मी प्रचाराला सुद्धा गेलो नाही. हिंदूंच्या मागे उभं राहणं माझं कर्तव्य आहे, असं मत पालकमंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केलंय.
मी अभिमानाने सांगतो, मी जो आमदार झालोय ना, माझ्या कणकवली देवगड वैभववाडीच्या हिंदू समाजाने मला मतदान केलं म्हणून मी आमदार म्हणून आज इथे बसलेलो आहे. मला अजून कोणीही मतदान केलेलं नाही. मी तर मोहल्ल्यांमध्ये गेलो पण नाही आणि मला मतदानही केलं. माझे तर पॅम्पलेट पण त्या लोकांनी स्वीकारले नाही, नाही मी द्यायला गेलो. मी अभिमानाने सांगतो, मी हिंदूंच्या मतांवर तयार झालेलो आमदार आहे आणि म्हणून हिंदूंच्या विचारांचं संरक्षण करणं, हिंदूंचं हित पाहणं हेच माझं परम कर्तव्य स्वीकारून आज तुमच्या व्यासपीठावर इथे आलेलो आहे. आणि म्हणून आपण जे जे कार्य करत आहात त्याच्यामध्ये आम्ही सगळेजण तुमच्याबरोबर आहोत. कार्यक्रम सातत्याने घेत राहा, कार्यक्रम मोठ्यातले मोठे घ्या, गावापर्यंत शेवटच्या व्यक्तीपर्यंत तुम्ही कसं पोचू शकता यासाठी कार्यक्रम आखा, आम्हाला येऊन भेटा, ताकद तुमच्या मागे उभी केली जाईल, हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. मागू नका, हात मागण्याची वेळ असली ना पाहिजे. अधिकाऱ्यांनी सांगा, नितेशजी हिंदू समाजासाठी कार्यक्रम देतोय, चला आम्हाला मदत, चला आमच्याबरोबर उभे राहा. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी <clears throat> हिंदू समाज म्हणून जेव्हा जेव्हा कोण हिंदूंसाठी काय चांगलं काम करत असेल तेव्हा एक हिंदू म्हणून आपण त्यांच्याबरोबर उभं राहिलं पाहिजे, ही भावना आपल्यामध्ये निर्माण व्हावी, असा संदेश आपल्या माध्यमातून देण्यात यावा, या दृष्टिकोनातून आज आपल्या इथे मी उपस्थित आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.